राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील लाखो बहिणींना दरमहा आर्थिक आधाराचा लाभ मिळत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट पंधराशे रुपये मासिक मदत जमा केली जाते. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना देणाऱ्या या योजनेमुळे त्यांच्या आत्मविश्वासात लक्षणीय वाढ झाली आहे. रक्षाबंधनाचा सण लक्षात घेता राज्य शासनानं जुलै दोन हजार पंचवीस महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी लाभार्थी बहिणींच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी शासनाने एकूण सातशे सेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित केलाय. योजनेच्या निधी वितरणासाठी बीम्स प्रणालीचा वापर करण्यात आला असून पारदर्शक आणि वेळेवर निधी स्थानांतरण सुनिश्चित केलं गेलंय. या योजनेला एक वर्ष पूर्ण होत असताना काही राजकीय टीकाकारांकडून ही योजना बंद होणार असा चुकीचा प्रचार केला जातोय. मात्र प्रत्यक्षात लाभार्थी महिलांचा या योजनेवर ठाम विश्वास आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणावर योजनेचा लाभ घेतला असून त्यांच्यात आत्मविश्वास आणि आर्थिक सक्षमता वाढली आहे, असे डॉक्टर गोरे यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये एक वर्ष पूर्ण होत आहे. त्या धर्तीवर या योजनेतील प्राप्त निधीचा वापर, त्याचे परिणाम आणि महिलांमध्ये झालेला सकारात्मक बदल याचा सखोल अभ्यास करून सरकारनं सदर योजनेची गरज आहे का याबाबत प्रभावी अहवाल तयार करण्याची गरज डॉक्टर गोरे यांनी व्यक्त केली.